मंडळी, निवडणूक आयोगानं देशभरात लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या असून एकूण 7 टप्प्यात देशभरातल्या लोकसभा निवडणुका पार पडणार आहेत. एकूणच भारताचं भवितव्य आता यावेळेस कोणाच्या हातात जाणार हे 4 जूनला कळेल. त्यातही लोकसभा निवडणुकीसाठी चुरशीची लढत होणार आहे हे तर जवळपास कन्फर्म आहेच. आता महाराष्ट्रातील राजकारणात सध्याची स्थिती पाहता कोण गड राखेल हे निश्चित सांगता येत नाही, त्यामुळे तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून काम सुरू झालं आहे. पण नुकतंच महाराष्ट्राच्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी समोर येते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जवळपास ठरले आहेत. यामध्ये जवळपास 16 उमेदवारांची नावं समोर आलेली आहेत. आता या 16 उमेदवारांमध्ये नेमकी कोण कोणाची नावं समोर आलेली आहेत हे आपण एक एक करून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सुरुवात आपण मुंबई विभागातून करूयात. तर बघा, ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून राष्ट्रवादीचे माजी खासदार आणि सध्या ठाकरे गटात असलेले संजय दीना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येत आहे. संजय दीना पाटील हे 2004 मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर मुंबईतील भांडूप विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवडून आले होते. त्यानंतर 2009 मध्ये त्यांना शरद पवारांनी लोकसभेची उमेदवारी दिली, तेव्हा ते निवडून आले. 2014 मध्ये मात्र संजय दीना पाटील यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला होता. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पाटील यांना पराभवाची धूळ चारली होती. तर 2019 मध्ये ते पुन्हा खासदारकीच्या निवडणुकीला उभे राहिले, परंतु भाजप उमेदवार मनोज कोटक यांनी त्यांना पराभूत केलं. संजय दीना पाटील यांची ज्येष्ठ कन्या राजोल पाटील गेल्या काही महिन्यांपासून युवा सेनेत कार्यरत आहे. दरम्यान संजय दीना पाटील आपली जागा परत मिळवत पराभवाचा वचपा काढण्यास उत्सुक आहेत. त्यानंतर मुंबईतली दुसरी जागा ती म्हणजे उत्तर मुंबईची. मंडळी, भाजपचे गोपाळ शेट्टी हे या मतदारसंघातून विद्यमान खासदार आहेत, पण भाजपानं यंदा धक्कातंत्र वापरत त्यांचं तिकीट कापलंय. त्यांच्या जागी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीत मात्र नुकत्याच उद्धव ठाकरेंच्या संभाव्य यादीत ही जागा नुकतीच हत्या झालेले अभिषेक घोसाळकर यांचे वडील विनोद घोसाळकर यांना देण्याचं ठरत आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या झालेल्या हत्येची सहानुभूती ग्रॅप करण्याचाच त्यांचा हा मतदारसंघात प्रयत्न असेल असं बोललं जात आहे. आता विनोद घोसाळकर हे 2009 ते 2014 या काळात आमदार होते. ते यापूर्वी मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक देखील होते. पुढे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना पुन्हा तिकीट मिळणार असल्याचं निश्चित झालंय. अरविंद सावंत यांनी 2014 पासून दक्षिण मुंबई मतदारसंघावर आपली पकड मजबूत ठेवलेली आहे. त्यांनी 2014 आणि 2019 साली काँग्रेसच्या माजी खासदार मिलिंद देवरा यांचा पराभव केला होता. त्यानंतर मुंबईतल्या दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात सध्या शिंदेच्या शिवसेनेचे राहुल शेवाळे हे खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. पण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांच्या पक्षांतर्गत कुरबुरीमुळे अनेक तक्रारी येत असल्यानं अरविंद सावंत यांना दक्षिण मध्य मुंबईमध्ये हलवून अनिल देसाई यांना दक्षिण मुंबईमधून उतरवायचं का असाही विचार पक्ष नेतृत्वाकडून सुरू आहे. आता कोकणाबद्दल बोलायचं झालंच तर रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटानं आपला दावा ठोकलेला होता. त्यापैकी रायगड लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटाकडून अनंत गीते यांची उमेदवारी निश्चित आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांना पराभूत केलं असलं तरी गीते यांनी 2014ला तटकरे यांना जबरदस्त टक्कर दिली होती. आता अनंत गीते यांच्याकडे तब्बल 6 लोकसभा निवडणुका जिंकायचा अनुभव आहे. उद्धव ठाकरेंना मिळत असलेली सिंपती आणि गीतेंचा अनुभव लक्षात घेता अजितदादा गटात असलेल्या तटकरेंना त्यामुळे ही लोकसभा निवडणूक जड जाणार असंच बोललं जात आहे. पुढे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं विनायक राऊत हे ठाकरे गटाचे विद्यमान खासदार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा बऱ्याच काळापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय आणि तिथं भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची ताकद तुलनेनं खूपच कमी आहे. त्यामुळं यावेळेसही विनायक राऊत हेच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत. विनायक राऊत यांच्या पुढे यावेळेस परत एकदा भाजपचे नारायण राणे यांचं आव्हान असू शकतं असं देखील बोललं जात आहे. मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे सुद्धा इथून इच्छुक आहेत, पण ते काही असलं तरी ठाकरे गटाचे विनायक राऊत यांची इथली उमेदवारी जवळपास कन्फर्म आहे. ठाणे जिल्ह्याबद्दल बोलायचं झाल्यास तिथं ठाणे आणि कल्याण हे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी आता ठाणे लोकसभेवर ठाकरे गटाचे राजन विचारे हे विद्यमान खासदार असून त्यांचा तिथं मोठ्या प्रमाणावर प्रभाव आहे. त्यांनी 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांचा पराभव केला होता. त्यामुळे यंदाही ठाकरे गट विचारेंच्याच नावावर शिक्कामोर्तब करताय. आता आपण पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या लोकसभा मतदारसंघांच्या जागा ठाकरे गट लढवणार आहे याची माहिती घेऊया. तर बघा, पश्चिम महाराष्ट्रात सांगलीच्या जागेवर ठाकरे गटानं दावा ठोकलाय. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात 2014 आणि 2019 साली भाजपाचे संजय काका पाटील निवडून आले होते. पण मागच्या निवडणुकीत त्यांना काँग्रेस पुरस्कृत स्वाभिमानीच्या विशाल पाटील यांनी टफ फाईट दिली होती. एवढंच नाही तर वंचितच्या गोपीचंद पडळकरांमुळे संजय काका पाटील यांचा विजय सुकर झाला होता. पण जिल्ह्यातली काँग्रेसची ताकद पाहता यंदा कोणत्याही परिस्थितीत सांगलीची जागा काँग्रेसनेच लढवावी आणि लोकसभेसाठी विशाल पाटील हेच उमेदवार असावेत अशी आग्रही मागणी काही महिन्यांपूर्वी मुंबईत झालेल्या काँग्रेस पक्षाच्या बैठकीत करण्यात आल्याचं समजत होतं. पण कोल्हापूरची जागा काँग्रेस किंवा शरद पवार गटाच्या वाट्याला जाणार म्हटल्यावर सांगलीच्या जागेवर ठाकरे गटानं आपला उमेदवार दिलाय. बऱ्याच दिवसांपासून सांगली उमेदवारीच्या रेसमध्ये असणारे चंद्रहार दादा पाटील यांनी नुकताच ठाकरे गटात प्रवेश केलाय आणि त्यांना ठाकरे गटातून उमेदवारी मिळणार हेही जवळपास निश्चित होतं. आता जर आपण मराठवाड्याबद्दल बोललो तर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली या जागांवर लोकसभेसाठी ठाकरे गटाची जोरदार तयारी सुरू आहे. त्यापैकी धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर या यंग आणि डॅशिंग नेतृत्वाला उद्धव ठाकरेंनी संधी दिली आहे.
त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ओमराजेंचा तरुणांशी असलेला कनेक्ट आणि तळागाळातल्या लोकांशी जुळलेली नाळ. त्याच्या जोरावरच त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवलेले पॉवरफुल नेते राणा जगजितसिंह यांना मात दिली होती. सध्या राणा जगजितसिंह भाजपामध्ये आहेत, पण आता राणा जगजितसिंह यांना महायुतीने तिकीट दिलं तर मग लढाई अधिकच चुरशीची होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचं तिकीट कन्फर्म आहे. तिथे सध्या MIMचे इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार असून त्यांची छत्रपती संभाजीनगरच्या लोकांमध्ये चांगली इमेज असल्याचं पाहण्यात आलं आहे. त्यामुळे MIM कडून त्यांचं तिकीट कन्फर्म झालंय. तसं पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, कारण 2019ला तिथून विधानसभेला शिवसेनेचे 4 आमदार निवडून आले होते. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार संजय हरिभाऊ जाधव उर्फ बंडू जाधव हेच ठाकरे गटाचे उमेदवार असतील अशी माहिती आहे, कारण त्यांनी 2014 आणि 2019 अशा सलग 2 टर्म शिवसेनेच्या तिकिटावर एक हाती परभणी लोकसभेचा गट राखलाय. तिथे त्यांची ताकद आणि जनसंपर्क अफाट आहे. आता हिंगोली लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथे 2019ला शिवसेनेचे हेमंत पाटील निवडून आले होते, पण त्यांनी शिंदे गटात उडी घेतल्यामुळं शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये मोठा रोष आहे. दरम्यान पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्याबद्दल सहानुभूतीचं वातावरण असल्यामुळं त्याचा फायदा ठाकरे गटाला होऊ शकतो आणि म्हणूनच ठाकरे गटाचा त्या जागेवर प्रबळ दावा असणार आहे. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना ठाकरेंनी हिंगोलीमध्ये संधी दिलेली आहे अशी सूत्रांची माहिती आहे. आता नाशिक आणि शिर्डी या 2 लोकसभेच्या जागांवर uddhav thackeray गट लढणार आहे असंही कळत आहे. त्यापैकी नाशिक लोकसभा मतदारसंघात मागच्या दोन्ही टर्मला शिवसेनेचे हेमंत गोडसे निवडून आले होते, पण बंडानंतर ते उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटात गेल्यानं त्यांच्यासाठी यंदाची निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. ठाकरे गटाकडून आता जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब होताना दिसतोय, पण तिथून शांतिगिरी महाराज सुद्धा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी कोणाला द्यायची यावरून बराच काळ तिढा कायम होता. त्याच संबंधित शिवसेना भवनावर बैठकही झाली होती. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उमेदवारीला माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. बबनराव घोलप हे निष्ठावंत म्हणून आपल्याकडे राहिले आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी स्थानिक ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली होती. पण शेवटी उद्धव ठाकरेंनी भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी दिली असं बोललं जात आहे. आता राहिले विदर्भातील 2 लोकसभा मतदारसंघ, बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम. खरं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत विदर्भात 4 जागा लढवून शिवसेनेनं तिथं 3 जागा जिंकल्या होत्या, पण यावेळी रामटेक आणि अमरावतीची जागा काँग्रेससाठी सोडण्याचा निर्णय ठाकरे गटानं घेतला आहे. त्यापैकी बुलढाणा लोकसभा मतदारसंघ 1999 पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. त्या मतदारसंघातून सुरुवातीला 1999 आणि 2004ला आनंदराव अडसूळ विजयी झाले होते, तर 2009 ते 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रतापराव जाधव विजयी झालेत.
त्यामुळं बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटानं दावेदारी सांगितली आहे. विद्यमान खासदार शिंदे गटात गेल्यामुळं उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना यंदा त्यांना पाडायचं असं थेटच आवाहन केलंय. आता ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांचं नाव इथून फिक्स झालंय. शेवटच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथून शिवसेनेच्या खासदार भावना गवळी यांनी 5 वेळा विजयाची पताका फडकावली आहे. शिवसेनेतील बंडानंतर राजकीय परिस्थिती बदलली. खासदार भावना गवळी uddhav thackeray यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या गटात गेल्या, पण तरीही शिवसैनिक आजही uddhav thackeray यांच्याच पाठीशी असल्यामुळं यवतमाळ वाशिम हा शिवसेनेचा गड आजही शाबूत असल्याची भावना शिवसैनिकात आहे. सध्या माजी मंत्री संजय देशमुख यांनी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ पिंजून काढून अनेक कार्यक्रम घेतलेत. त्यामुळे ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. संजय देशमुख हे दिग्रस विधानसभेचे आमदार होते. तसेच 2002 ते 2004 या काळात ते मंत्रीही राहिले आहेत. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते. शिवसेनेच्या संजय राठोड यांनी त्यांचा पराभव केला होता. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर मंडळी, मिळालेल्या वरिष्ठ सूत्रांच्या माहितीनुसार ठाकरे गटाकडून या नेत्यांना लोकसभेसाठी संधी देण्यात आली आहे. पण एकूणच यंदा युती आणि आघाडीची समीकरणं बदलल्यामुळं महाराष्ट्र लोकसभेची निवडणूक रंगतदार होणार आहे. आता त्यात उद्धव ठाकरेंना मिळणाऱ्या सिंपतीचा ठाकरेंच्या उमेदवारांना किती फायदा उठवता येतोय हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी किती उमेदवार महायुतीच्या उमेदवारांना चितपट करतील? तुमचा अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.